हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मसाला वांगी काप करूया, सोबत पालक पुदिना टाकून ज्वारीची भाकरी करूया. आज आपण मसाला वांगी काप करूया. थोडी कोथिंबीर घेऊया, 3-4 हिरव्या मिरच्या आहेत, थोडं आलं आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. हा आपण मसाला वाटून घेऊया. आज आपण मसाला वांगी काप करतो, त्यासाठी मी हा वाटलेला मसाला आपण लावून घेऊया सगळ्याकडे. हळद टाकते, काश्मीरी मिरची पण टाकूया आपण 2 चमचे, धना पावडर टाकूया 2 चमचे, थोडा पावभाजी मसाला मी 1 चमचा घालते. आपण मीठ घालूया आवडीनुसार. कोथिंबीर आहे ती पण घालूया आपण. लिंबू आहे, एक लिंबू घेतलेला आहे मी, त्याचा आपण रस. आता आपण हा सगळं व्यवस्थित लावून घेऊया मसाला. आता हा आपला मसाला दोन्हीकडनं मी छानपैकी लावून घेतला आहे आणि एक याला आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊया. आता आपण हे तांदळाचं पीठ घेऊया. आपण आपल्याला वांगी फ्राय करायची आहेत. 2 पळ्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपण 1 चमचा रवा घालूया आणि अर्धा चमचा चण्याचं पीठ घालूया. त्याच्यात थोडंसं आपण मीठ घालूया आणि एक सगळं व्यवस्थित एकजीव करूया.
आपण तवा तापत ठेवलेला आहे. आपला तवा तापला तर आपण एक एक वांगी ह्याच्यामध्ये हे बघा अशी करून घ्यायची छानपैकी आणि मग ह्याच्यामध्ये घालूया. तुम्ही कशावर पण करू शकता, पॅनमध्ये पण चालू शकते. माझ्याकडे मोठा तवा होता डोशाचा, त्याच्यावरतीच मी करते. गॅस जरा बारीक करायचा हां. आता आपण बघूया. आता आपण याला खालच्या साईडला आपण आता परत तळून घेऊया. ही गॅस बारीक ठेवायचा. आता आपले मसाला वांगी फ्राय तयार झाल्यात बघा, छानपैकी एकदम मस्त कुरकुरीत आवाज येतो. आज आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी करूया. ज्वारीचं पीठ घेते मी 2 वाटे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घालूया आपण आवडीनुसार. 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या मी किसून घेतल्या आहेत, त्या आपण ह्याच्यात घालूया. पुदिना आहे ते थोडासा कापून घेतला आहे, हे ऑप्शन आहे. कोथिंबीर आहे ती पण आपण घालूया कापलेली. आणि हे पालक, थोडासा पालक घेतला आहे तो पण कापलेला आहे, तो पण आपण ह्याच्यात घालूया. मुलं भाजी खात नाहीत पालेभाज्या. चिली फ्लेक्स घालूया. जरा आता आपण हे व्यवस्थित एकजीव करूया. मी ज्वारीच्या पिठाचं करते, तांदळाच्या पिठाचं पण आपण करू शकतो, बाजरीचं पण आहे, नाचणीचं पण आहे.
गरम पाणी घेतलं आहे, हा गरम पाण्याने छानपैकी मळून घ्यायचं. ज्वारीची भाकरी का खावी? आता हे खूप उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे ज्वारीची भाकरी खूप थंड असते छानपैकी, म्हणून ज्वारीची भाकरी उन्हाळ्यात भरपूर खावी. आता हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे छानपैकी. आता आपण त्याची भाकरी करूया. अशी छानपैकी लाटून घ्यायची, एकदम पातळ नाही करायची. आपली झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. तव्यावर घालूया. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, काही पण लावू शकता याला. मी तूप लावते. व्यवस्थित आता आपण त्याला भाजून घेऊया. छान चला ना मस्तपैकी कडक करून घ्यायची छानपैकी. छानपैकी भाजून घेतली ना की मस्त एकदम कुरकुरीत लागते ही भाजी. आता ही झाली आहे आपली भाकरी, आपण काढून घेऊया आणि दुसरी करूया आपण. आता ही पण आपली भाकरी छान झाली, तयार झाली आहे बघा, मस्तपैकी कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करूया.
माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, पण शेअर करायला विसरू नका. बाय, परत भेटूया.